हो, आपलं मस्त श्रीखंड तयार झालं, क्रिमी आहे. घरच्या घरी करून बघायला काहीच हरकत नाही. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. गुढीपाडवा येतोय ना, गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंड आलंच. आपण घरी श्रीखंड बनवूया आज, पण त्यासाठी आधी दही तर पाहिजे ना. दही लावू आधी. ते चांगलं दही 5-6 तास तरी चांगलं छान दही लागल्यानंतर मग आपण श्रीखंड बनवूया. हे बघा, हे अर्धा लिटर गोकुळचं स्पेशल दूध आहे, फुल क्रीमवालं. हे बघा, फुल क्रीमवालं दूध आहे. दूध तापवून घेते मी आधी. तापायला ठेवते दूध. तापू देते चांगलं दूध. दूध तापलं बघा. आता हे दूध चांगलं गार होऊ द्यावं लागेल, नंतरच दही लावता येईल ना. दूध दही लावताना अगदी गार पण नाही घ्यायचं किंवा अगदी उकळलेलं लगेचच्या लगेच नाही घ्यायचं. थोडंसं मंद जरा मीडियम असेल तेव्हा दही लावायचं. दाखवते जरा, हे गार होऊ देते, नंतर आपण दही लावू. दूध गार झालं बघा. दूध अगदी खूप गार पण नाही आणि खूप उकळलेलं गरम पण नाही घ्यायचं दही लावायला. ह्याच्यावरची मी साय काढून घेते. ही साय वापरायची पण नंतर काढून घेते वाटीत. दही लावते मी. मी दही नेहमी ह्या माझ्या मातीच्या भांड्यामध्ये लावते. हे बघा, थोडंसं त्यात आहेच, ह्यातच मी आता दही लावणार आहे. ह्यात खूप छान घट्ट असं दही लागतं चांगलं.
हे बघा, हे दही आता निदान 4-5 तास तरी ठेवायला पाहिजे, तेव्हा मग हे छान घट्ट दही लागेल. नंतर मग दाखवते तुम्हाला जेव्हा दही घट्ट लागेल तेव्हा. आणि ही साय बाजूला ठेवली आहे मी, नंतर बघू आपण दही छान लागल्यावर. दही बघूया आपण लावलेलं, चांगले 4-5 तास झाले. हो, दही असं छान घट्ट झाले, दाखवते तुम्हाला मी. हे बघ, चांगलं लागलं आहे दही. मी नेहमी दही ह्यातच लावते. आता हे दही आपण एका कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून ठेवू. हे बघा, हे स्वच्छ कापड आहे, पंच आहे माझ्याकडे, स्वच्छ आहे. त्यात आता हे दही आपण बांधून ठेवू. अर्धा लिटर दुधाचंच दही लावलेलं आहे मी. थोडंसं विरजनाला ठेवते, परत दुसऱ्यांदा त्यात विरजन लावता येईल. हे बघा, हे असं छान पिळून घ्यायचं आणि रबर वगैरे लावा किंवा मग गाठ मारली तरी चालेल. माझ्याकडे रबर नाही आहे, मी ह्या दोऱ्याने बांधून ठेवते. बघा, हे पण दोन तास तरी चांगलं असं अडकवून ठेवायचं कुठंतरी, किंवा मग ह्याच्यावर वजन ठेवून ह्याच्यावर वजन ठेवून ठेवून देते मी. हे मी आता एका चाळणीमध्ये ठेवते, त्याच्यावर वजन ठेवते. हे बघा असं. हे बघा, हा खल ठेवते असा. असं ठेवून दिले, त्यातलं चांगलं सगळं पाणी निघेल, ताकच येते, ते ताक पण आपण दुसऱ्या कशाला वापरू शकतो. 1-1.5 तास चांगलं असं ठेवते, नंतर दाखवते तुम्हाला. जरा इकडचा टेकू दिला आहे कारण तो खल हलतोय तर पडायची शक्यता आहे, म्हणून मग तिकडे टेकून ठेवलं आहे मी. दाखवते नंतर तुम्हाला जेव्हा पूर्ण त्याचं पाणी निघेल तेव्हा.
1-1.5 तास झाला बघा. बघते आता मी ते दही आपलं कसं झालं आहे, ते चक्का त्याचा कसा तयार झाला आहे तो बघू. तसं बघितलं तर बघा बाजारात सहज श्रीखंड मिळतं, एक डबा आणला की झालं काम. पण एक करण्याची हौस असते, मी कधी केलं नव्हतं, पहिल्यांदा करून बघते म्हणून म्हटलं चला थोडंसं करून बघावं. हे बघा, हे खाली त्याचं पाणी इतकं निथळलं आहे. हे ताकच आहे, हे आपण मीठ टाकून पण म्हणजे पिऊ शकतो, तसं काही नाही, किंवा मग कणिक वगैरे भिजवायला वापरलं तरी चालेल, उपयोग होतोच त्याचा काहीतरी. बघूया किती निघाले. दूध अर्धा लिटर होतं त्यामुळं दही पण तितकंच निघालं आणि दही तितकं होतं म्हणून हा चक्काही कमीच असेल. बघूया आपण किती निघाला आहे तो. हे बघा. चक्का बघा किती, हा इतका चक्का निघाला आहे. साधारण एक वाटी आहे समजा. आता हे चांगलं फेटून घेते मी. हे बघा, आता एक एक वस्तू घालून दाखवते मी त्याला. एक वाटी असेल समजा तर ही अर्धी वाटी पिठी साखर घालते, कमीच घालते जरा. सगळं घालून दाखवते, मग चांगलं फेटून घेते. हे जायफळ आणि वेलची, थोड्या चारोळ्या आहेत चमचाभर, आणि हे केशर मी थोडंसं दुधात भिजत घातलं होतं बघा, ते पण घालते. चांगलं फेटून घेते. दही लावताना आपण जी साय ठेवली होती ना ती घालते बघा मी. हे बघा, ही साय त्यात घालते, म्हणजे श्रीखंड आपलं छान असं क्रिमी होतं. तुम्ही जास्त प्रमाणात पण करून बघू शकता. मी थोडंसं अर्धा लिटरचंच होतं म्हणून एवढं झालं.
असं आपलं श्रीखंड तयार झालं. यात मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घालते. कसं वाटलं आपलं श्रीखंड घरच्या घरी कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला रोजच्या रोज बघता येतील.